कोणत्याही क्षेत्राचा एकदा का बाजार झाला की बाजाराच्या ज्या काही बऱ्या वाईट गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टींचा त्या क्षेत्रामध्ये समावेश होतो. आणि आता खेदाने असं म्हणायला लागतं की आपलं शिक्षण क्षेत्र हे सुद्धा याला अपवाद राहिलेलं नाही. शिक्षण क्षेत्राचा सुद्धा आता बाजार झालेला आहे आणि त्यामुळे शिक्षण क्षेत्रातले विद्यार्थी हे आता विद्यार्थी न राहता ग्राहक बनलेले आहेत. आणि एकदा बाजार झाला आणि एकदा तुम्ही ग्राहक बनलात, तुमच्याकडे ग्राहक या दृष्टिकोनातनं बघायला लागलं की ग्राहक जास्तीत जास्त मिळवणे आणि ग्राहकांकडनं जास्तीत जास्त नफा मिळवणे ह्या गोष्टींवरच लक्ष केंद्रित केलं जातं. मग नफा मिळवण्याच्या पद्धती कोणत्या, त्या किती चांगल्या, किती योग्य, किती अयोग्य, आपण किती खरं बोलतोय, किती खोटं बोलतोय, या सगळ्या गोष्टींकडे आपोआप दुर्लक्ष होत जातं. हे सगळं आत्ताच आठवायचं कारण म्हणजे आपली ग्राहक संरक्षणाची जी केंद्रीय संस्था आहे, सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन ऑथॉरिटी, यांनी दृष्टी IAS या संस्थेने जाहीर केलेल्या किंवा प्रसिद्ध केलेल्या जाहिरातींची दखल घेतली आणि त्या जाहिरातींमध्ये जो दावा करण्यात आला होता की UPSCनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांपैकी 216 प्लस म्हणजे 216 पेक्षा अधिक विद्यार्थी हे आमच्या संस्थेचे आहेत. हा जो दावा होता तो फार प्रभावी होता, कारण सर्वसाधारणतः 1000च्या आसपास दरवर्षी UPSC अंतिम विद्यार्थी उत्तीर्ण संख्या असते. म्हणजे 1000 विद्यार्थ्यांपैकी जर 216 विद्यार्थी एका संस्थेचे असतील तर जवळपास 25% यश हे त्या संस्थेचं असतं. आणि जर हा दावा खरा असेल तर UPSCला दरवर्षी जे काही लाख विद्यार्थी बसतात ते विद्यार्थी या संस्थेकडे आकृष्ट होणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. पण प्रश्न असा येतो की हा 216 प्लस म्हणजे 216 पेक्षा जास्त विद्यार्थी आमचे असल्याचा दावा किती खरा किंवा किती खोटा आहे. या संदर्भात त्या ग्राहक संस्थेने स्वतःहून एक तक्रार दाखल करून घेतली आणि त्याच्या अनुषंगाने दृष्टी IAS ही जी संस्था आहे त्यांना त्यांच्याकडनं जबाब मागितला. त्यांचा जबाब आला, यांनी स्वतःचा तपास केला, सगळ्या मुद्द्यांवर युक्तिवाद झाला आणि याच्यानंतर त्या संस्थेने जो आदेश दिला त्या आदेशामध्ये दृष्टी IAS या संस्थेने फसवणूक केल्याप्रकरणी किंवा फसवणूक करणाऱ्या जाहिराती केल्याप्रकरणी त्यांना 5 लाख रुपये दंड केलेला आहे. आता या आदेशातले काही मुख्य मुद्दे आपण बघूया. आता त्या दृष्टी IAS संस्थेचं असं म्हणणं होतं की 216 विद्यार्थी आमचे आहेत, 1000च्या आसपास जे असतात त्यापैकी. त्यावरती संस्था म्हणाली, अहो त्यांचा तपशील द्या. तर तो तपशील जेव्हा आला तेव्हा असं कळलं की out of this 216 candidates 162 were enrolled in interview guidance program. 54 candidates were enrolled in IGP plus other courses. This information should have been mentioned in the agreement. म्हणजे या 216 पैकी जवळपास 162 विद्यार्थी जे आहेत ते फक्त इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीच्या कार्यक्रमाकरता या संस्थेमध्ये गेले होते आणि ही सगळी जी माहिती आहे ती जाहिरातीबरोबर देणं गरजेचं होतं, असं या संस्थेचं आपलं म्हणणं आहे. In the present case, out of claimed 216 plus candidates, 162 candidates, which is 75% of total claimed selection, cleared the pre and main stage of UPSC CSE without any assistance of Drishti IAS Institute. म्हणजे हा जो 216 विद्यार्थी यशस्वी असल्याचा त्यांचा दावा आहे, त्याच्यापैकी 162 म्हणजे सुमारे 75% विद्यार्थी पहिल्या दोन परीक्षा या संस्थेच्या सहकार्याशिवाय उत्तीर्ण झालेले आहेत. The opposite party's contention, म्हणजे Drishti IAS, that at the time of action no official guidelines existed for regulating coaching advertisement is misplaced and untenable. म्हणजे आम्ही जेव्हा ही जाहिरात दिली तेव्हा जाहिराती कशा द्यायच्या याचा काही नियमच नव्हता हो. या त्यांच्या म्हणण्याला काहीही अर्थ नाही. It is to state that guidelines provide additional clarity. Their absence does not preclude CCPA म्हणजे ग्राहक संस्था from taking action against violation of rights of consumers, unfair trade practices and false or misleading advertisements which are prejudicial to the interest of public and consumers. म्हणजे गाईडलाईन जरी अस्तित्वात नसल्या तरी त्याचा फायदा घेऊन जर कोणी फसवाफसवी करणाऱ्या जाहिराती प्रसिद्ध करत असेल तर त्याच्यावर कारवाई कायद्याने करता येते. In the instant case, opposite party through its misleading advertisements has been found to be taking credit of successful candidates' efforts and success for all the stages of examination by deliberately concealing important information about the specific courses taken by the successful candidate. म्हणजे या यशस्वी जे विद्यार्थी होते त्या यशस्वी विद्यार्थ्यांनी आपल्याकडे नक्की कशा करता त्यांनी ऍडमिशन घेतली होती किंवा आपल्याकडे ते नक्की कशा करता आले होते, ही माहिती जाणून बुजून लपवण्यात आली आणि त्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या मेहनतीचा परस्पर फायदा घेण्याचा प्रयत्न या दृष्टी IAS या संस्थेद्वारे करण्यात आला.
This concealment of important details has affected the ability of potential students, consumers to make a well-informed choice about which courses to enroll and at what stage. म्हणजे ही माहिती त्यांनी लपवल्यामुळे किंवा प्रसिद्ध न केल्यामुळे या संस्थेकडे नक्की केव्हा कोणत्या टप्प्यावर जायचं याबाबत योग्य निर्णय घेणं विद्यार्थी उर्फ ग्राहकांना अशक्य झालं. Further, the CCPA noted that the opposite party has started disclosing the specific courses opted by successful candidates in its subsequent advertisement. However, this disclosure was made only during the course of the investigation proceeding. म्हणजे या सगळ्याची चौकशी सुरू झाल्यानंतर ज्या जाहिराती आल्या त्या जाहिरातीमध्ये त्यांनी विशिष्ट माहिती द्यायला सुरुवात केली की बाबा अमुक विद्यार्थी अमुक करता आमच्याकडे आला होता, तमुक विद्यार्थी तमुक करता आमच्याकडे आला होता. पण हे शहाणपण, ही बुद्धी कधी सुचली? तर पहिल्या तुमच्या चुकीच्या जाहिरातीवर जेव्हा चौकशी सुरू झाली तेव्हा तुमच्या हे लक्षात आलं. हे उशिरा सुचलेलं शहाणपण किंवा कातडी बचाऊ धोरण असंच आपण त्याला म्हणू शकतो. It is pertinent to note that even after issue of notice for misleading claim of 150 plus selection of UPSC 2021, the opposite party has enhanced the claim to 216 plus selection. म्हणजे 21 साली जेव्हा यांनी जाहिरात केली होती की 150 पेक्षा जास्त विद्यार्थी आमचे आहेत, त्याच्यावर जेव्हा नोटीस काढण्यात आली त्या नोटीसी नंतर सुद्धा यांची बदमाशी बघा, त्याच्यानंतर त्यांनी जाहिरात दिलं ज्याच्यात त्यांनी काय म्हटलं तर 216 पेक्षा जास्त विद्यार्थी हे आमचे आहेत. म्हणजे हा शिक्षणाचा, विशेषतः स्पर्धा परीक्षांचा जो बाजार मांडलेला आहे आणि त्यातनं संभाव्य शिक्षक, संभाव्य विद्यार्थी आणि ग्राहकांची जी फसवणूक आणि पिळवणूक चाललेली आहे, हा आपल्या पुढचा एक अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आता सरकारी नोकरी, स्पर्धा परीक्षा हे बहुतांश विद्यार्थ्यांना का हवं असतं हे सगळं अतिशय क्लिअर आहे. सरकारी नोकरी म्हणून आहेत आणि सरकारी नोकरीचे जे विशेष फायदे असतात त्याच्याकरता या सगळ्या ठिकाणी जाण्याची मरमर बहुसंख्य लोकांची चाललेली असते. बरं, ते सुद्धा ठीक आहे, पण तुमची ही जी मरमर चाललेली आहे, तुम्ही ज्या या सगळ्या स्पर्धा परीक्षांकडे डोळे लावून बसलेला आहात त्याचा गैरफायदा किंवा त्याचा तुमची फसवणूक करून गैरफायदा कसा घेतला जातो ह्याकडे आपण डोळे उघडून बघणं अत्यंत गरजेचं आहे. Drishti ias ही दिल्ली परिसरातली चांगली विख्यात संस्था आहे आणि अशाच संस्था दिल्लीमध्ये, कोट्यामध्ये, पुण्यामध्ये, जयपूरमध्ये, मुंबईमध्ये सगळ्या ठिकाणी आहेत. आणि अशा सगळ्या संस्था प्रत्येक परीक्षेच्या निकालानंतर भव्य दिव्य जाहिराती लावतात.
आता या जाहिरातींना भुलून बहुसंख्य विद्यार्थी आणि ग्राहक त्यांच्याकडे जातात आणि त्याचं नुकसान करून घेतात. कारण एक तर नक्की आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये एक तर जागा फार कमी असतात आणि त्याला बसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या काही पट असते. म्हणजे कितीही विद्यार्थी जरी बसले तरी ठराविक लोकांनाच ती नोकरी मिळणार असते. आणि हा जो मागणी आणि पुरवठ्यामधली ही जी तफावत आहे त्यामुळे त्याच्यावर जास्त उड्या पडतात आणि त्याच्यात यशाची खात्री जर कोण देत असेल तर त्याच्याकडे अधिक लोक आकृष्ट होतात. आणि या साध्या सायकोलॉजीचा म्हणजे मनोवैज्ञानिक दृष्टिकोनाचा फायदा या दृष्टी ias सारख्या संस्था घेतात. मग आता याच्यावर आपण काय करायचं, तर विद्यार्थी किंवा ग्राहक म्हणून जेव्हा तुम्ही एखादी जाहिरात बघून एखाद्या संस्थेत जाल तेव्हा बाबा हा विद्यार्थी उत्तीर्ण झाला किंवा एवढे विद्यार्थी उत्तीर्ण झाला असं तुम्ही लिहिताय, मग त्यांचे तपशील मला द्या. बाबा तो तुमच्याकडे कधी आला, त्याने तुमच्याकडे कधी, तुमची संस्था कधी त्यांनी यायला सुरुवात केली, कुठल्या टप्प्यावर सुरुवात केली, कुठल्या विषयांकरता आला, किती क्लासेस घेतले, ही सगळी माहिती मिळणं ग्राहक म्हणून तुमचा 100% कायदेशीर आणि नैतिक अधिकार आहे. आणि हा प्रश्न विचारला की त्या संस्थेचं एकंदर चरित्र तुमच्या समोर आपोआप उघड होईल. जी संस्था खरी जाहिरात करत असेल ती संस्था अशी माहिती उलट हिरिरीने तुम्हाला जाहीर करेल, कारण जेवढी तुम्ही सत्य माहिती समोर द्याल तेवढे जास्त ग्राहक तुमच्याकडे विश्वासाने येणार आहेत. पण जर एखादी संस्था, एखादा संस्था चालक उडवाउडवीची उत्तरं देत असेल, कायद्याने ही माहिती आम्ही तुम्हाला देणं बंधनकारक नाही असं म्हणत असेल, तर त्यांना तिथेच रामराम म्हणा आणि दुसऱ्या योग्य ठिकाणी जा. कारण जो मनुष्य माहिती द्यायला घाबरतोय, माहिती द्यायला टाळाटाळ करतोय, त्याच्याकडे ती सत्य माहिती नसायची दाट शक्यता आहे. आता वास्तविक हा काय माझ्या नेहमीच्या विषयांशी संबंधित विषय नाही, पण आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये हजारो लाखो तरुण आपल्या आयुष्याची काही वर्ष या स्पर्धा परीक्षेच्या मृगजळामागे वाया घालवत असतात. पण ती वर्ष वाया घालवताना किमान संस्थेची किंवा क्लासेसची निवड करताना तरी तुम्ही ती योग्य करा, म्हणजे तेवढं तरी तुमच्या हातात आहे. मग पुढे नशिबात जे काय असेल ते होईल. पण चुकीच्या जाहिरातींना फसवून जर तुम्ही भलत्याच आणि तितक्याशा लायक नसलेल्या संस्थेत जर गेलात तर मुळातच तुमचे उत्तीर्ण होण्याची जी शक्यता कमी आहे ती अजूनच कमी होईल. आणि ते होऊ नये म्हणून या सगळ्या गोष्टींची चौकशी तुम्ही केली पाहिजे. सगळ्या गोष्टींचे खुलासे आणि माहिती तुम्ही हक्काने मागितले पाहिजे. आणि एखादी संस्था जर माहिती देत नसेल तर मगाशी म्हटल्याप्रमाणे तिथे शंकेला जागा आहे हे गृहीत धरून त्यांना तुम्ही रामराम करून बाहेर पडलं पाहिजे.
आता या ग्राहक संरक्षण क्षेत्रातल्या शासकीय संस्थेनी या गोष्टीची स्वतःहून दखल घेतली म्हणजे आपल्या सरकारच्या एका अंगाने एक चांगलं काम केलं, त्याबद्दल त्यांचं कौतुक करायलाच लागेल. कारण एकंदर आपली व्यवस्था सहसा लोकांच्या भल्याकरता काम करताना दिसत नाही, पण हे प्रकरण त्याला अपवाद ठरतं हे मान्य करायला मला सुद्धा काही अडचण नाही. कारण ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या चांगल्याच आहेत, मग त्या कोणीही केलेल्या असो, आणि ज्या वाईट आहेत त्या वाईटच आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला बोललंच पाहिजे. पण ही एक गोष्ट चांगली झालेली आहे. या गोष्टीने Drishti ias सारख्या विख्यात संस्था सुद्धा कशा फसव्या जाहिराती देतात हे समोर आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सावध व्हा आणि अशा शुद्ध फसवणुकीपासून, सापळ्यांपासून स्वतःचा बचाव करा. आपल्याला या विषयाबद्दल काय वाटतं, या व्हिडिओबद्दल काय वाटतं अवश्य कळवा. धन्यवाद.